अशा पद्धतीने चमचमीत कारली बनवाल तर 2 भाकरी नक्कीच जास्त खाल. बनवायला अगदी सोपी, एकदम झटपट तयार होतात आणि ज्यांना कारली नकोशी वाटतात ते एकदा खातील ते पुन्हा पुन्हा बनवून नक्कीच खातील, कारण ही कारली जराही कडू होत नाहीत आणि झटपट तयार होतात. चमचमीत भरलेली कारली आपण तयार करणार आहोत. त्याच्या आत भरण्यासाठी स्टफिंग जी आहे ती सुद्धा एकदम साधी सोपी आहे. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूया. भरलेली कारली बनवण्यासाठी इथे मी पाव किलो कारली घेतलेले आहेत, लहान लहान असे घेतलेले आहेत, म्हणजे भरायला एकदम सोपे असतात ते. आणि इथे 2 कारली जे आहेत ती खराब निघालेले आहेत, म्हणजे पूर्णपणे तयार झालेले आहेत, पिकलेले आहेत, त्यामुळे ते मी बाजूला काढलेत. आता सर्वात अगोदर कारल्यांचे देठ आहेत वरचे ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर सोलरच्या मदतीने कारली अशी वरून हलकी सोलून घ्यायची. भरलेली कारली तयार करत असाल तर शक्यतो अशी लहान लहान कारली घ्या, म्हणजे ती भरायला मस्त. हे पहा, अशा पद्धतीने ही कारली जी आहेत ती सोलून घ्यायची. तर सगळी कारली मी अशाच पद्धतीने सोलून घेते. सगळी कारली इथे मी सोलून घेतलेली आहेत. आता सुरीच्या मदतीने असा कट द्यायचा आहे आणि मधून जी बी असते ती सगळी आपल्याला काढून घ्यायची. हे पहा, ही बी दिसते ना, ही अंगठ्याच्या मदतीने अशी काढून घ्यायची, एकही बी राहता कामा नये. कारल्यामध्ये मसाला भरायचा आहे, त्यामुळे सगळ्या बिया ज्या आहेत त्या आपल्याला अशाच पद्धतीने काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीने सगळी कारली आपल्याला कट करून घ्यायची आहेत, म्हणजे त्यात मसाला जो आहे तो व्यवस्थित राहतो. सगळी कारली मी इथे कापून घेतलेली आहेत. आता एकदा ही आपण पाण्यातून धुवून घेऊया, म्हणजे 1-2 वेळा तरी पाण्यातून धुवून घ्यायची स्वच्छ. कारली कडू न व्हावी त्यासाठी सुद्धा आपण काय करायचं ते पाहूया. तर इथे कारली मी स्वच्छ धुवून घेतली. आता त्याच बाउलमध्ये काढून घ्यायची आणि त्यात एक मोठा चमचा मीठ घालायचा. आता या कारल्यांच्या वरती हे मीठ चांगलं हाताने चोळून चोळून लावून घ्यायचं आणि आपल्याला ही कारली आता अशीच साधारण 1 तासासाठी ठेवून द्यायची आहेत. वेळ नसेल तर अर्धा तास ठेवलीत तरीही चालेल आणि झाकून ठेवायची. यामुळे काय होईल, कारल्यामध्ये असलेलं जे सगळं कडवटपणा आहे तो मिठाच्या पाण्यामध्ये निघून जाईल. पाव किलोच्या प्रमाणात कारल्यांमध्ये भरण्यासाठी हा मसाला तयार करून घेऊया. इथे 1 चमचा सफेद तीळ, 1 छोटा चमचा जिरे, 2 चमचे भाजलेल्या चण्याच्या डाळ्या, 5 लसणाच्या पाकळ्या, 4 हिरव्या मिरच्या आणि पाव कप शेंगदाणे घेतलेले आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या तिखटनुसार घेऊ शकता. आता सगळ्यात अगोदर शेंगदाणे पॅनमध्ये घालायचेत आणि ते छान खरपूस असे भाजून घ्यायचे, क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे, म्हणजे जेव्हा कारल्यांमध्ये मसाला भरू तेव्हा त्याची चव अजून छान लागेल. तर हे शेंगदाणे ते चांगले भाजून झालेले आहेत, बारीक गॅसवर मी भाजून घेतलेत. पूर्णपणे थंड करून घेऊया. त्यानंतर पुन्हा पॅनमध्ये 1 चमचा तेल घालूया. आता बाकीचे उरलेले पदार्थ आहेत ते तेलामध्ये तळून घेऊया. इथे मी भाजलेल्या चण्याच्या डाळ्या घेतल्यात त्या घालूया. हिरव्या मिरचीचे असे 2 तुकडे करून घालते, म्हणजे ते तेलात फुटणार नाही. अख्ख्या घातल्या तर तेलात पटकन फुटतात. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या. आता हे सगळे पदार्थ बारीक गॅसवरच आपल्याला रंग बदलेपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. चण्याच्या डाळ्या तशा भाजलेल्याच असतात, पण अजून थोड्या भाजून घेऊया, म्हणजे वाटणामध्ये याची चव चांगली येते. हे पहा, मिरची, लसूण आणि चण्याच्या डाळ्यांचा रंग बदलला की शेवटला आपल्याला इथे घालायचे आहे तीळ आणि जिरे.
तवा गरम असल्यामुळे तीळ आणि जिरे 30 ते 40 सेकंदातच लगेच फ्राय होतात, तडतडायला लागतात. त्यामुळे तीळ आणि जिरे शेवटलाच घालायचे, सुरुवातीला घातले तर ते करपू शकतात. आता हे सगळे फ्राय झालेले पदार्थ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे आहेत आणि थंड करून घ्यायचे आहेत. त्यासोबतच इथे भाजलेले शेंगदाणे आणि वाटणापुरतं चवीनुसार मीठ घालूया आणि थंड झालं की हे सगळे पदार्थ वाटून घ्यायचे आहेत. थोडाही पाण्याचा वापर न करता हे पदार्थ मी वाटून घेतलेत आणि मस्त कोरडं असं हे वाटण तयार झालेलं आहे. 1 तासानंतर कारल्याला पूर्ण मिठाचं पाणी सुटलेलं आहे आणि त्या मिठाच्या पाण्यातच कारल्याचा कडूपणा पण निघून गेलेला आहे. आता आपण एकदा पुन्हा ही कारली पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेऊया. तर इथे मी दोनदा तरी पुन्हा धुवून घेणार आहे. कारली भरण्यासाठी पूर्णपणे तयार आहेत. आता हे तयार केलेलं वाटण मी एका प्लेटमध्ये काढून घेते. एक एक कारली घ्यायचेत आणि त्यात आपण तयार केलेला हा मसाला भरून घ्यायचा आहे. कारली भरताना गच्च भरायची नाही, अर्धवटच हा मसाला भरून घ्यायचा. 2 कारली पिकलेली होती त्यामुळे ती वाया गेलेली. तर आता जास्तीचा मसाला जरी राहिला तर मी या कारल्यांमध्ये असं थोडंसं भरून घेणार आहे, कारण मी इथे पाव किलो कारल्यांसाठी ह्या मसाल्याचं प्रमाण इथे सांगितलेलं आहे. तर अशाच पद्धतीने सर्व कारली मी इथे भरून घेतलेली आहेत. आता त्याच पॅनमध्ये मी पुन्हा साधारण 2 चमचे तेल घालणार आहे. तेलावर 1 छोटा चमचा जिरे, काही कढीपत्त्याची पानं घालायची आणि हलकी फ्राय करून घ्यायची. फोडणी देताना फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची की हे तेल जास्त गरम नसावं, कारण आपण तेलावरच मसाले घालणार आहोत. मसाल्यांमध्ये घालूया 1 छोटा चमचा घरगुती मसाला, 1 छोटा अर्धा चमचा हळदी पावडर आणि 1 छोटा चमचा गरम मसाला आणि थोडासा हिंग घालायचा आहे 2 चिमूटभर आणि हा मसाला हलका फ्राय करून घ्यायचा आहे. तेल जास्त गरम केलेलं असेल तर हा मसाला लगेच जळेल, त्यामुळे तेल आपल्याला कमीच गरम ठेवायचं आहे. तर इथे मसाला छान मिक्स करून झाला की लगेचच आपल्याला ह्यात भरलेली कारली सोडायची आहेत आणि ती 1 मिनिटसाठी या मसाल्यावर परतून घ्यायचं आहे. कारल्याला फोडणी देत असताना गॅसची फ्लेम पूर्ण वेळ बारीकच ठेवायची आहे, नाहीतर हा मसाला करपू शकतो. 1 मिनिटसाठी ही कारली मी चांगली मसाल्यामध्ये परतून घेतलेली आहेत. आता आपल्याला वरून थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, जेणेकरून हा मसाला जळू नये. कारली जोपर्यंत पूर्णपणे शिजत नाही तोपर्यंत तुम्हाला अधूनमधून ही प्रोसेस पुन्हा पुन्हा करायची आहे, जेणेकरून हे मसाले जळू नये. इथे मी मिक्स करून घेतलं. आता झाकण देऊन बारीक गॅसवरच 2 मिनिटसाठी शिजवून घेऊया. 2 मिनिट नंतर झाकण काढलेलं आहे, पाहू शकता लगेच हा मसाला खालून लागायला लागतो. त्यामुळे पुन्हा काय करायचं, आपल्याला पाणी शिंपडून घ्यायचं आहे. त्या अगोदर इथे आपण कारल्यांसाठी थोडंसं मीठ घालूया. मसाल्यासाठी मसाला वाटताना मीठ घातलेलं, थोडं कारल्यासाठी इथे मीठ मी घातलं आणि पुन्हा इथे पाणी थोडं शिंपडून घेतलं. आता पुन्हा हे मिक्स करून झाकण देऊन शिजवून घ्यायचं. तर अधूनमधून तुम्हाला ही प्रोसेस पुन्हा पुन्हा करायची आहे, जेणेकरून मसाले करपू नयेत. काही वेळानंतर इथे कारली पाहू शकता सुरीने एकदम व्यवस्थित अशी कापली जात आहेत, म्हणजे मस्त ही शिजून तयार झालेली आहेत. कारली शिजवताना पाणी आपल्याला थोडं थोडंच घालायचं आहे, एकदम ओतायचं नाही आणि अशा पद्धतीने ही कारली शिजवून घ्यायची.
एका प्लेटमध्ये मी कारली काढून घेतली आणि वरून थोडी कोथिंबीर घातली आणि स्टफिंग पाहू शकता किती छान दिसते, चवीलाही ती तितकीच भन्नाट लागते. अशी ही चमचमीत भरलेली कारली नक्कीच बनवून पहा, एकदम चविष्ट लागतात, कडू जराही होत नाहीत आणि जे कारले कधी खात नसतील ते सुद्धा एकदा खातील तर पुन्हा पुन्हा खातील. भाकरी किंवा भाताबरोबर याचा स्वाद घ्या. धन्यवाद.